मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात राज्य शासनाने प्रतिबंधित केलेल्या विविध तंबाखू मिश्रित गुटख्याची विक्री होत असल्याच्या गोपनीय माहितीवरून केलेल्या कारवाईत सुमारे पाच लाखाचा गुटखा साठा हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी तीन आरोपीविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाद्वारे करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत यांच्या आदेशानुसार विशेष पथक मूर्तिजापूर येथे अवैध धंद्यावर छापेमारी कारवाई करण्याकरिता गेले असता खात्रीलायक माहितीवरून तीन इसम त्यांच्या राहत्या घरातून अवैधरित्या गुटखा साठा ठेवून त्याची विक्री करीत असताना रंगेहात अटक केली आहे. त्यामध्ये विक्की सदरांग वय वर्ष अडोतीस, राहणार गुरुनानक नगर, सिंधी कॅम्प, मूर्तिजापूर हा त्याच्या राहत्या घरी अवैधरित्या गुटखा बाळगून विक्री करत असून त्याच्याजवळून एकूण बासष्ट हजार पाचशे सत्तावीस रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. भागचंद सुघानी वय वर्ष बावन्न, राहणार गुरुनानक नगर, सिंधी कॅम्प, मूर्तिजापूर हा राहत्या घरी अवैधरित्या गुटखा बाळगून विक्री करताना मिळाला असून त्याच्याजवळून एकूण एक लाख सदोतीस हजार एकशे एकवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भूपेंद्र सिंह बैस वय वर्ष अडोतीस, राहणार माडीपुरा सिरसो हा राहत्या घरी अवैधरित्या गुटखा बाळगून विक्री करताना मिळून आला. त्याच्याजवळून एकूण तीन लाख रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. अशा तीनही कारवाईत एकूण चार लाख नव्याण्णव हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपयांचा साठा मिळून आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाद्वारे करण्यात आली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.